हॅलो, गुड इव्हनिंग मंडळी, मी तुमचा Kokani.chetan. स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आज ऑफिसला जाऊन आलो. आज काम पण खूप होतं, मंडे होता त्याच्यामुळे. आणि आता ममताने जेवण केलं आहे मस्तपैकी. आणि स्पेशली बघा ममताने काय म्हणजे कापून ठेवलं आहे ते माझ्यासाठी, माझं आवडतं असं. या सीझनची फर्स्ट कैरी खातोय आम्ही.
खातोय आम्ही, खाऊन झाली अर्धी.
<laughs>
खूप छान आहे असं आंबट वगैरे. लहानपणीची आठवण कोणाकोणाला आली नक्की सांगा कमेंटमध्ये.
नक्की सांगा तुम्ही पण.
कोणी कोणी खाल्ली आहे लहानपणी असं मीठ आणि तिखट वगैरे घालून? आम्ही खूप खाल्ली आहे लहान असताना. ते तू खाल्ली होतीस का? हो ना, तेच ना, खूप मस्त लागते ना.
हो, मी पण खूप.
आई गं, थांब थांब पिल्लू, थांब पिल्लू, थांब थांब.
आणि हे बघा अनामिका बघा, ती पण एकदम जोशमध्ये आली.
बघ कशी काय करते. तिला असं वाटतंय की आम्ही काहीतरी खातोय तसं वरती कर, म्हणून तिच्यासाठी नाहीये ना ते, तिचं खाणं नाहीये ना पिल्लू.
हो, ते मीठ मसाला आपण नाही देऊ शकत ना त्यांना पक्ष्यांना, त्याच्यामुळे आम्ही नाही देत तिला.
तुझं खाणं नाहीये पिल्लू ते. बघ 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 कशी आली, बघ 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 कशी आली, बघ बघ.
<laughs> तेव्हा कशी आली बघा, खाली होती ती, वरती चढून आली.
कशी आली पिल्लू, कशी आली? नाही नाही गं, तिखट आहे, तिखट आहे. तुझं नाहीये पिल्लू, तुझं नाही हा खाणं ते. हा तुझं नाहीये खाणं. एक मिनिट, पकड. असं करताय, असं बोलताय.
आम्ही आता हे खाऊन घेतो कैरी आणि मग आम्ही जेवायला बसतो. ममताने मस्त असा भेंडी मसाला केला आज, फेवरेट माझ्या.
देतोय खायला मी तुला मस्त. तुला मी शेंगदाणे भेटतंय खायला. हा? शेंगदाणे भेटतंय खायला.
आणि हे बघा आता कैरी खातो मी जरा, यम्मी अशी कैरी. मस्त. हॅलो, गुड मॉर्निंग मंडळी, नमस्कार. मी आता रेडी झालोय कामावर जायला. उठलो लवकर आणि सगळं आटपलंय. आणि ममताने पण इथे बघा डबा रेडी केलाय. हे बघा, असे फ्लॉवर, मटर, गाजर टाकून भाजी केली आहे ममताने, बटाटा आणि इथे चपात्या. आणि आता चहा घेतोय मी, ब्लॅक टी. चला आता मी आवरून घेतो, आता मला ऑफिसला पण निघायचं आहे. Thank you Mamata.
आवाज येऊ
हो, आवडा पण घेऊन जातोय मी ऑफिसमध्ये खायला.
चल चहा
चल मी तर चहा घेतो. गुड इव्हनिंग मंडळी, मी कामावरती जाऊन आलो आणि आता चहा वगैरे घेतला, फ्रेश झालो. आणि बघ आता जातो काहीतरी खाली काहीतरी घेऊन येतो, कोलंबी वगैरे असं एकच करायला ममताला सांगितलंय, कोलंबीचा असा रस्सा वगैरे, कोलंबी राईस असा करायला सांगितलंय. आता जाऊन येतो, बघून येतो. आणि थोडा रील्स वगैरे पण बनवत होतो, त्यामुळे थोडा वेळ गेला. तर आता जाऊन येतो लगेच, परत लेट होईल, जेवण वगैरे पण करायचं आहे ममताला. काय म्हणतात बोलो, काहीतरी घेऊन येतो ना जाऊन, कोलंबी वगैरे काहीतरी आणतो एकच असं.
काय? हो चालेल.
आणि अनामिका पण आहे इकडेच,
ठीक आहे, आली ना बाहेर माझ्यासोबतच. अनामिका ये इकडे ये.
ती आल्या आल्याच एकदम अशी अंगावरती झाली उडी मारून.
हो, चेतनकडे ना खेळत होती खूप वेळ, माहितीये का?
हे बघा अशी आली ती पाठीमागे बघा.
ये ये इथे ये. जातेस खाली? हा चेतन सोबत जातेस खाली?
चल येते अनामिका, चल
बघते कशी जाते खाली. हा नाही ना.
ठीक आहे, चल मी जाऊन येतो.
हो चालेल.
आणि मंडळी मी जाऊन आलो, घेऊन आलो कोलंबी. आणि ममताचं बघा काय चालू आहे, ती सगळे मसाले लावते. काय म्हणता,
काढते संपले ना.
काढते ते सर्व मसाले संपलेत म्हणून.
अजून पण फोडावं फोडून घेत नाही कोण.
काय धना पावडर ना? हा, मसाला काल घेऊन आलेलो मी संध्याकाळी.
एवढे मसाले लागतात आम्हाला जेवणात टाकायला.
हे बघा एवढे मसाले लागतात. आणि ते सगळं सामान पण काढून ठेवते, पॅक करून ठेवते आधी काढून.
सगळं काढून ठेवते जरा मसाला
आणि इकडे बघा मी कोलंबी घेऊन आलो.
अजून लावायचं आहे त्याला.
साफ केलं त्यातलं आतमधलं काढलं ते.
मग काढलं, काढून
खूप कमी आहे ना, 100ची बघा केवढी कोलंबी येते. आता महाग झालाय खूप ना. आता तयारी चालू आहे कोलंबी बनवायची ममताची.
काय कोलंबी राईस करणार आहे. कोलंबी राईस
कोलंबी राईस बनवणार आहे ममता.
एकच राईस बनवणार आहे. कोलंबी काय, कोलंबी बिर्याणी काय
काही चालेल, कोलंबी भात पण चालेल, बिर्याणी पण चालेल,
हा हा कुठला मसाला आहे?
तिखट मसाला वापरते एवढा.
आणि तो ही पावडर कुठला? मिरची पावडर.
ही रेड चिली पावडर. हो,
मिरची पावडर, तो मजेठियाचा मसाला.
हाच मसाला आहे मेन.
म्हणजे मजेठी आहे.
तर आता ममता आता जेवण बनवून घेईन.
चांगला आहे काय मिक्स मजेठी आहे का?
हा पण किती येतो
हा काय
हा बघा, हा मी स्पेशल मसाला वापरतो.
हा एक मसाला टाकला ना तरी पण कुठले नाही टाकले तरी पण चालते बाकीचं राईस.
मजेठी आहे.
हा एका मसाला
आणि हे झालं की आम्ही पाणी भरून घेऊ.
ये तिखट खाये, ये ये तिखट खाये येते.
आता पाणी पण येईल ना, पाणी भरायला लागेल आता.
नाही असं ना, फक्त चोच लावलं.
आणि अनामिका बघा, ही बघा थांबत नाही ती जरा पण, लगेच येते धावत बघा कशी. अनामिका शना, काय पाहिजे तुला?
काय काय
काय पाहिजे तुला? आतमध्ये सोडलं तरी परत आली बघा कशी ती.
सांबार मसाला ह्यावेळेला मिळाला नाही चांगला.
म्हणजे आत्ताच माझा सोसायटीचं पण काम आटपलं थोडंफार, त्या दिवशीचं एंट्री करायची बाकी होती ते सगळं करून घेतलं. आणि आता जेवण रेडी झालं आहे. ममताने मस्त असा कोलंबी भात केला आहे आणि इथपर्यंत त्याचं म्हणजे स्मेल येतो आहे, त्याच्यामुळे पटापट आधी खाऊन घेऊ असं मन करतोय. तर आम्ही जेवायला बसतो. आणि Kokani.chetanला पण लाईव्ह येणार आहे, मी आणि ममता पण येणार आहे. कालचा खूप जणांचा रिस्पॉन्स आला की या लाईव्हला या म्हणून, म्हणून ठरवलं आहे की आज पण लाईव्हला यायचं म्हणून. तर तुम्ही नक्की जॉईन व्हा लाईव्हला. हा व्हिडिओ तर लेट येईल तुम्हाला, पण जेव्हा पण तुम्हाला येईल काय नोटिफिकेशन माझ्याकडून Kokani.chetan is live, तेव्हा तुम्ही नक्की लाईव्हला जॉईन व्हा आणि लाईव्हला लाईक करा आणि बघत राहा माझं लाईव्ह. तुमच्या कमेंट्स पण करा, तर मला कळेल कोण कोण जॉईन झालं ते. तर चला आता ममता घेऊन आले जेवण, तर आम्ही जेवायला बसतो आता. आणि हे बघा मंडळी, फायनली आपला कोलंबी राईस रेडी झाला आहे, मस्त असा गरम गरम. हे बघा, आणि ते लिंबूनी कांदा पण आहे.
मस्त सुगंध तर एवढा भारी येतोय ना, जरा टेस्ट करून बघ कसं झालंय.
हो, या सर्वांनी जेवायला. आता जेवण झालं. खूप छान अशी बिर्याणी केली होती ममताने कोलंबीची. बघा काय करते अनामिका,
अनामिका उठ ना, अनामिका उठ ना, उठ ना ग अनामिका.
म्हणजे ममता बघा काय मेहंदी काढते हातावर.
अनामिकाची नखं लागतात जाम. हो, आता जरा वेळ आहे ना,
आणि नंतर घे एका जेवल्यावर खायला.
थोडासा वेळ आहे. आणि काल तिथून कोण घेऊन आला ना मेहंदीचा, तर म्हटलं चला जरा काढूया थोडी.
मंडळी, आता मस्त असं जेवण झालंय. ममताने खूप छान असा राईस बनवला होता आणि ममता आता हातावर मेहंदी काढते.
दिसते का?
हो.
मला काय तेवढी चांगली काढता येत नाही, असंच काहीतरी जरा काढून ठेवायचं.
नाही, छान काढली असतं. हे बघा. तर आता आम्ही आता लाईव्ह येणार आहे Kokani.chetanला. तर कोणी हा व्हिडिओ बघत असतील तर नक्की लाईव्हला जॉईन व्हा पुढे, आणि जर आलं नोटिफिकेशन तर नक्की जॉईन होत राहा लाईव्हला आमच्या. तुम्ही जास्तीत जास्त लाईव्ह येण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हो.
आणि माझा dailyvlog मी आता इथेच एंड करतो आहे. तर बघत राहा माझं चॅनेल Kokani.chetan, जे नवीन असतील ते. आणि <clears throat> Mamata and अनामिका ह्या चॅनलला पण तुम्ही सबस्क्राईब करा, नवीन असतील त्यांनी. माझ्या पण चॅनलला सबस्क्राईब करा Kokani.chetanला. तर चला मंडळी, बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
हे बघ, तुझं नाव काढलंय मी मेहंदी.
Good night. ते बघा, ममताने मेहंदी काढली आहे.
चेतनचं नाव काढते हा मेहंदीमध्ये. थांबा.
दाखव जरा आपल्या प्रेक्षकांना मेहंदी तुझी.
दिसतंय का चेतनचं? हे बघा.
जवळ घे अजून हात.
हे बघा इथे.
हां, दिसतंय दिसतंय,
<laughs>
मस्त आहे. Thank you Mamata. तर चला मंडळी, बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
बाय सगळ्यांना, गुड नाईट.
तोपर्यंत गुड नाईट. हॅलो, नमस्कार मंडळी, गुड इव्हनिंग. कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? मी तुमचा Kokani.chetan, स्वागत आहे तुमचं माझ्या या ब्लॉगमध्ये. आणि हा ब्लॉग घेऊन आला स्पेशली होळीसाठी. आज आहे होळी आणि आमच्या सोसायटीमध्ये पण तयारी झाली आहे खाली होळी पेटवायची. तर मी जाईनच, तुम्हाला दाखवेनच खाली गेल्यावर. आणि तुम्हा सर्वांना, तुमच्या सर्व परिवारातल्या सदस्यांना माझ्याकडून, ममताकडून आणि अनामिकाकडून पण होळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही होळी तुम्हाला भरभराट घेऊन येवो ही सदिच्छा व्यक्त करतो. आणि आतमध्ये चालू आहे तयारी ममताची पुरणपोळी करायची, तुम्हाला दाखवतो मी. आणि अनामिकाला बघा इकडे घेऊन आलोय बाहेर, कारण ती आतमध्ये ममताला काम अजिबात करून देत नाहीये, एकसारखं ममताला त्रास देते, त्याच्यामुळे मी बाहेरच ठेवलंय तिला.
हे घे, थोडंसं खाऊन बघ.
हे बघा, ममता पुरण घेऊन आली.
खाऊन बघ कसं, बरोबर गोड बरोबर झाले ना?
बरोबर आहे.
हा.
मला आपल्या सबस्क्रायबर सगळ्या मंडळी परिवाराला शुभेच्छा द्या आपल्या होळीच्या.
आमच्याकडून तुम्हा सगळ्यांना आणि तुमच्या परिवाराला सुद्धा आमच्याकडून होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you. आणि अनामिका बघा इकडेच आहे, ती ममताला काही काम करून देत नव्हती म्हणून तिला इथे वरती ठेवलंय बघा.
खूप त्रास आहे, काय विचारू नका. म्हणून चेतनला म्हटलंय की तिला ना जरा घेऊन बाहेर बस थोडा वेळ, अर्धा तास, आणि नंतर मग मी तिला घेते. कारण आली होती, तिला दिलं थोडंसं पीठ वगैरे थोडंसं खायला, पण तेवढं नाही काम करायला देत ना ती मला, असं करते. आणि आता जरा गडबड आहे माझी, घाई आहे, म्हणून म्हटलं तिला जरा बाहेरच घेऊन बस. <laughs>
ठीक आहे, थांब मी जरा मला तुम्हाला दाखवतो मंडळी कसं ममताने तयारी केली आहे ते.
आमटी झाली आहे करून, कटाची आमटी झाली आहे. पीठ म्हणून ठेवलंय, हे बघा, हात आताच माझे असे आहेत.
ओके, वाव, पुरण पण मस्त झालं एकदम. मी आता टेस्ट केला.
हो, आणि पुरण सुद्धा झालंय रेडी माझं. आणि पीठ म्हणून ठेवतात ना जरा 10-15 मिनिटं, तसं ठेवलंय मी आता.
ओके,
तर मग आता थोडं थांबूया आणि नंतर मग <laughs> घेऊया करून पोळी.
ठीक आहे, चालेल.
चेतनला खायची आहे ना पुरणपोळी, <laughs> आवडते खूप.
हो, खूप आवडते मला.
या दाखवते.
येस, अनामिकाला इथे ठेवलंय मी, ती मस्ती करताय म्हणून. अनामिका, सोना पिल्लू, होळीच्या खूप खूप शुभेच्छा तुला सोना पिल्लू.
हे बघा मंडळी, ममताने तयारी केली आहे. इथे पीठ मळून ठेवलंय
मस्त असं.
मस्तपैकी असं आहे बघा, छान असं तिने मळून ठेवलंय बघा.
आणि अशी बघ इकडे
आणि इथे बघा तिने पुरण बनवलंय. आत्ताच मी चव घेतली, मस्त झालं एकदम.
पूर्ण असं रेडी करून ठेवलंय छान असं. तर आता थोडं जरा म्हटलं गरम पण आहे ना, थोडंसं होऊ दे थंड, कारण त्याच्या आतमध्ये घालावं लागेल ना पिठाच्या.
ओके, हा गरम आहे, थोडं थंड होते बरोबर.
आणि आमटी वगैरे असं सगळं झालेलं आहे मस्तपैकी.
आणि इकडे बघा, इकडे कटाची आमटी बनवली आहे
इथे आमटी बनवली आहे. हो, हा राईस
आणि ते भात,
आणि हे वरण, हे बघा असं थोडंसं.
इथे वरण,
आणि इकडे आपली अशी मस्त कोबीची भाजी, चण्याची डाळ घालून अशी.
कोबीची भाजी आहे इकडे. ओके, तर मंडळी अशी छानपैकी ममताने तयारी केली आहे होळीची.
हो, तयारी करून ठेवली आहे. हो,
कधी पुरणपोळी बनवणार आहे.
आणि जमलं तर चेतन आता खाली जातोय हो ना सोसायटीमध्ये, नारळ वगैरे द्यावं लागेल.
हा, मी आता खाली जातोय सोसायटीची आता होळी तुम्हाला दाखवतो. खाली बांधली होती त्यांनी, आता नारळ द्यायला चाललोय होळीमध्ये.
हो, छान सजवली असं.
तर चला तुम्हाला दाखवतो खाली जाऊन.
जाऊन येतोपर्यंत मग मी हे जरा आवरून घेते काय.
हो चालेल चालेल.
हा,
अनामिका तिकडे एकटीच आहे, ओरडते.
ओरडते, हो ओरडते, आवाज येतोय तिचा.
हो ठीक आहे.
चला.
मंडळी मी आता नारळ टाकायला चाललोय होळीचा. काय झालं चिंटू? मी नारळ होळीमध्ये टाकला आणि या होळीमध्ये सगळ्या चिंता क्लेश पण जळून जाऊ द्या सगळ्यांच्या. आणि बघा सोसायटीतले मेंबर पण जमले होते, बघा चिमुकले पण आल्या होत्या, त्यांच्यावर थोडा फोटोशूट केला, व्हिडिओ बनवले. सोसायटीतल्या मेंबर्सबरोबर पण जरा व्हिडिओ बनवले, रील्स बनवले मी आणि या होळीचा आनंद घेतला. यावेळी गावी नाही जाता आलं, त्याच्यामुळे हे सोसायटीतलीच होळी मी साजरी केली. तुम्हाला कशी वाटते सांगा. तर मंडळी हे बघा ममताने मस्त अशा पुरणपोळ्या केल्या आहेत, हे बघा. आणि आता आम्ही जेवायला बसतो, तुम्ही पण या जेवायला. पुरणपोळी, इथे कटाची आमटी आहे आणि कोबीची भाजी, मेथीची भाजी आणि हा भात इकडे. मंडळी या तुम्ही पण जेवायला, होळीचं स्पेशल पुरणपोळी. मी जाऊन आलो खाली, सोसायटीची पण होळी झाली भेटून आणि होलिका माताचा आशीर्वाद घेऊन आलो. खूप छान वाटलं, प्रसन्न वाटलं. आज धुलिवंदन असल्यामुळे सगळी दुकानं आणि मच्छीवाल्या पण आल्या नव्हत्या. आमच्या एरियातल्या दुकानं पण बंद होती, त्यामुळे मी मार्केटमध्ये चाललो मच्छी बघायला. तर हे बघा इकडे असे धुलिवंदन खेळत होते इकडे पण सगळी लोकं त्या मार्केटमध्ये. हे बघा मंडळी मस्तपैकी ममताने बघा आज बांगड्या मस्तपैकी फ्राय केलाय, मी घेऊन आलोय ते बांगडे. आणि रस्सा बघा कसा मस्त केलाय, झणझणीत एकदम. वाव ममता मस्त.
खूप दिवसानंतर बनवलंय.
येस. आणि अनामिका बघा, शोना पिल्लू पण येऊन आमच्या बाजूला उभी राहिली, बसली.
हो, ती तर काय
तिला शेंगदाणे घातलेत पण तिला तिथे इंटरेस्ट नाही, तिथेच येऊन बसते आमच्या बाजूला.
ते इंटरेस्ट नाही आहे तिला.
आणि इथे बघा लिंबूनी कांदा पण आणलाय. तर आम्ही आता बसतोय जेवायला. तुम्ही पण सर्वांनी या जेवायला मंडळी.
हो, या सगळ्यांनी जेवायला.
आम्ही आता जेवून घेतो. चला मंडळी, आम्ही आता जेवून घेतो, तुम्ही पण या सर्वांनी जेवायला. मस्त आज धुलीवंदन पण आहे, धुलीवंदनची सुट्टी आणि मस्त मच्छी घेऊन आलोय.
थोडं मी गाबोळी की गाबोळी पाहिजे, गाबोळी.
आज मच्छी फ्राय खातोय आम्ही. तुम्ही धुलीवंदन सेलिब्रेट करताय की नाही आपापल्याप्रमाणे? तुम्हा सर्वांना धुलीवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून आणि ममताकडून सुद्धा आणि अनामिकाकडून पण सुद्धा.
हो.
चला आम्ही आता जेवून घेतो. हॅलो, गुड इव्हनिंग मंडळी. आमचं दुपारी जेवण झालं, त्यानंतर थोडा वेळ लाईव्ह होतो आम्ही ममता अँड अनामिका चॅनलला, आणि Kokani.chetanला पण लाईव्ह येणार आहे रात्री. तर तुम्ही हा व्हिडिओ बघाल, त्यानंतर मग घ्या, जेव्हा आपण लाईव्ह असतो तेव्हा जॉईन होत राहा आमच्या लाईव्हला. आणि इकडे बघा ममताच्या हाताला थोडा लागला आहे बोटाला, आता मलमपट्टी केली आहे.
दुखतंय, खूपच दुखतंय.
तिचं दुखतंय ते भरपूर बोट. तिला डॉक्टरकडे जाणार होतो आम्ही, पण जरा हळद लावून आता मलमपट्टी केली आहे. तर
दुखतंय, पूर्ण हातच दुखतोय.
अच्छा, हात पण दुखतोय तिचा जरा. तर असं आमचा आजचा दिवस तर गेला आहे. बाहेर जायचं होतं पण ममताला थोडा आता बरं वाटत नाही म्हणून बोललो जाऊ दे आता, थोडा रेस्ट करू दे. बाकी आता थोडे रील्स वगैरे बनवतो आम्ही. ममता काय करा, जाऊया डॉक्टरकडे?
बघू उद्या वगैरे.
ठीक आहे, आता आम्ही थोडा चहा वगैरे घेतो आणि रील्स वगैरे बनवतो आता.